मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. बावरे प्रेम भाग एक. ती तिच्या नवऱ्यासोबत अंथरुणावर पडली तेव्हा तिच्या अंगावरून घामाच्या धारा वाहू लागले. तिच्या जिभेतून निराशेने एक क्लिक निघाल्याने तिचे डोळे मिचकावले आणि फडफडले. ती उठून बसली आणि तिच्या चिकट मानेवरील केस एकत्र केले तेव्हा तिच्या मनात तिरस्कार आणि चीड पसरली. तिने तिचे काळे लांब केस एका आंबाड्यात घातले आणि श्वास सोडला. तिने तिच्या शेजारी तिच्या नवऱ्याकडे पाहिले, जो वीज काढून घेतली गेली तरीही गाढ झोपेत होता आणि त्याला घाम फुटला होता. त्याला शर्टलेस राहण्याचा बहुमान मिळाला होता आणि म्हणूनच तो शांत झोपला आहे असे तिला वाटले. ती अंथरुणातून उठली आणि लाकडी खिडक्या उघडल्या. त्यातून दुकाने, सरळ रेषेत असलेले रस्ते आणि कधीही न सुकणारे घाणेरडे पाण्याचे डबके दिसू लागले. वाऱ्याची एक लाट तिच्या अंगावर आली, पण ती आली तितक्या लवकर गायब झाली. तिने उसासा टाकला आणि बाहेर दुसऱ्याच खोलीत गेली, जिथे तिचा मुलगा झोपला होता. तिने एक हाताचा पंखा घेतला आणि तो तिच्या मुलाला पंखा लावण्यासाठी वापरला. सकाळी त्याच्या शाळेचा पहिला दिवस असल्याने तिला त्याला रात्रीची चांगली झोप द्यायची होती. ती तिथे तासन तास तिच्या मुलाला पंखा लावत राहिली, जो जोपर्यंत तिचा नवरा जागा झाला आणि तिला शोधण्यासाठी बाहेर आला नाही. लाईट केव्हापासून गेली आहे? त्याने विचारलं. दहा वाजेपासून, ती म्हणाली. त्याने ओल्या केसांमधून हात फिरत उसासा टाकला. त्याच्या नसानागातून चीड आणि राग ओसंडून वाहत होता. वीज तुटल्यामुळे त्याच्या पत्नीला मुलाला चांगली झोप देण्यासाठी तिची झोप कशी गमवावी लागली याचा त्याला तिरस्कार वाटत होता. हे मला दे आणि तू जाऊन मेणबत्त्या कलोरवर, तो म्हणाला. पंखा देण्यासाठी तिचा हात पुढे करत तिने त्याला दिला आणि मेणबत्त्या लावण्यासाठी निघून गेला. तिने आग पेटी घेतली आणि खिडकीजवळ जमिनीवर बसण्यापूर्वी त्यांच्याकडे असलेल्या सर्व मेणबत्त्या पेटवल्या. तो आरवला मिठीत घेऊन बाहेर आला. झोपलेला होता. तो तिच्यासमोर बसला आणि तिच्याकडे हसला. माफ कर, तो तिला म्हणाला. तिच्या भुवया कुरळल्या. कशासाठी? तिने विचारलं. माझ्याकडे जनरेटरचे पैसे नाही आहे, तो म्हणाला. ती हसली. काही हरकत नाही, ती म्हणाली आणि जवळ आली. मी तुमच्यासोबत गरमी पण सहन करू शकते. त्याने हसून तिच्या कपाळावर एक चुंबन घेतलं. श्रेया आणि अर्जुन यांचे लग्न झाले तेव्हा ते वीस वर्षाचे होते. त्याच्या कुटुंबियांनीच ते ठरवले होते. ते सतरा वर्षांचे असल्यापासून लग्नबद्ध आहेत. दोघीही मध्यमवर्गीय कुटुंबातील होते. तो अठरा वर्षाचा असल्यापासून नऊ ते पाचची नोकरी करत होता, जेणेकरून तो त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकेल. गरजा भागवण्यासाठी ते चांगले काम होते, पण नंतर लग्न झाल्यावर आणि त्याला मूल झाल्यावर त्याला त्रास होऊ लागला. त्याच्यावर दोन कुटुंबाची जबाबदारी होती. तो दोन बहिणींचा एकुलता एक भाऊ होता आणि त्याचे आई वडील वृद्ध होते. त्याची मोठी बहीण विवाहित होती, पण सर्वात धाकटी बहीण अजूनही अविवाहित होती. श्रेयाने तिच्या जीवनशैलीबद्दल कधीही तक्रार केली नाही. हो, ते तिला त्रास देत असे आणि कधी कधी तिला आवडत नसे, पण त्यांच्यासोबत ती ते सहन करू शकते.
ते एका अपार्टमेंटच्या कॉम्प्लेक्समध्ये राहत होते. त्यांच्याकडे दोन खोल्यांचे अपार्टमेंट होते, ज्यामध्ये एक बैठकीची खोली आणि स्वयंपाकघर होते. त्यांच्या इमारतीत जवळजवळ दर आठवड्याला समस्या येत असत. कधीकधी स्वयंपाकघरातील सिंक तुटत असे किंवा बाथरूममध्ये शॉवर काम करत नसे. कधीकधी प्रकाश बंद पडायचा किंवा कधीकधी त्यांच्याकडून वीज हिसकावून घेतली जायची. इमारतीत जिन्याच्या प्लॅटफॉर्मच्या कोपऱ्यांवर एअर कंडिशनरच्या पाण्याचे किंवा पावसाच्या पाण्याचे डबके असायचे. भिंतींवर रंग उडत होता किंवा साचा येत होता. प्रत्येक ठिकाणी अस्पष्ट तारा बांधल्या जात होत्या, ज्यामुळे दृश्य खराब होत होते. ते एकमेकांच्या डोळ्यात पाहतच राहिले आणि अधूनमधून वारा येत होता. त्याला घंटानाद ऐकू आला तेव्हा देवाचे आभार या शब्दाने त्यांच्यातून सुटकेचा निश्वास पडला. अर्जुनने आरवला बेडवर झोपवले आणि नंतर श्रेयाकडे गेला. ती मेणबत्त्या विझवत होती. त्याने तिचे हात तिच्याभोवती गुंडाळले आणि तिला आत ओढले. अर्जुन, ती हसली आणि त्याचे हात काढून घेण्याचा प्रयत्न करत म्हणाली, श्रेया. तो तिच्या गालाचे चुंबन घेत म्हणाला. तिने डोळे मिटले तरी हसत त्याचे हात काढून मागे वळून त्याच्याकडे पाहिले. मी आंघोळीला चालले आहे, तू झोपून जा, तुझे ऑफिस आहे. आता झोपण्यात काय अर्थ आहे, तो म्हणाला. खिडकीकडे चालत जाऊन खिडकीचा कडा धरून सूर्य उगवणार आहे. तिने त्याच्याकडे पाहिले आणि जवळ जाऊन त्याच्याभोवती हात गुंडाळले आणि मागून त्याला मिठी मारली. तर मग, ती म्हणाली, मला जॉईन कर. आणि असे म्हणून ती मागे हटली आणि निघून गेली. तो हसला आणि मागे वळून तिच्या मागे त्याच्या बेडरूममध्ये जाण्यापूर्वी मागे वळून त्याने पाहिले. तिने हसून तिचा हार काढला आणि वळून लहान लाकडी ड्रेसिंग टेबलवर टेकला. तो जवळ येईपर्यंत जवळ उभे राहिले आणि त्यांचे शरीर एकमेकांवर घासत होते. त्याचे हात तिच्याकडे सरकले आणि तिचे केस गळू नयेत म्हणून क्लिप काढली. ते तिच्या कमरेपर्यंत आले. तो आता झुकला आणि तिच्या गालावर एक चुंबन घेतले. तिने पुन्हा हसून त्याच्या गळ्यात हात गुंडाळले आणि हळुवारपणे त्याचे चुंबन घेतले. त्याच्या हाताने तिला एक झटक्याने मागे ओढले आणि त्यांचे शरीर एकमेकांवर लाल झाले. तू माझे वर्षाचे बक्षीस आहेस श्रेया, तू माझी मौल्यवान किंमत, माझ्या संयमाचे फळ, तो दूर सरत म्हणाला. ती खूप हसत होती तेव्हा तिच्या गालावर लाली पसरली होती. तिचे हृदय प्रेमाने भरले होते. त्याचे शब्द, त्याचे चुंबन आणि त्याचा स्पर्श, तिला असे वाटले की जणू ती जगातील सर्वात भाग्यवान स्त्री आहे, जणू ती सोन्याने बनलेली आहे. तो खोटे बोलत नव्हता. दिवस रात्र कष्ट करून पोट भरल्याबद्दल ती त्याच्यासाठी एक बक्षीस होती. त्याची झोप सोडून त्याच्या बहिणींनी त्याच्या बाजूचे जेवण दिल्याबद्दल ती एक भेट होती. ती त्याच्या संयमाचे गोड फळ होती. त्यांच्या चमकणाऱ्या शरीरातून पाणी वाहत असताना तो तिच्यात शिरला तेव्हा त्याच्या नसांमधून आनंदाची लाट उसळत होती. तिच्या घशातून एक आक्रोश बाहेर पडला. तिचे पाय त्याच्या कमरेभोवती घट्ट बसले. तिचे अश्रू पाण्यात मिसळून गायब झाले. तिचे केस भिजले आणि ते लांब झाले. त्याने तिच्या छातीवर एक चुंबन घेतले. तिचे हात त्याच्या ओल्या केसांमध्ये गायब झाले. श्रेया आरवच्या बेडवर बसली. त्याचा युनिफॉर्म शर्टचे बटन लावले आणि नंतर तो त्याच्या पॅन्टमध्ये गुंडाळले.
तिने त्याचे केस बाजूला केली आणि त्याचे ओळखपत्र त्याच्या डोक्यावर टांगले. त्याने विचारले, मी कसा दिसतोय आई? त्याने विचारले. तू राजकुमारसारखा दिसतोय आरव, ती म्हणाली आणि त्याच्या चेहऱ्याचे चुंबन घेतले. चल बाबाकडे जाऊ, नाश्ता कर, ती त्याच्या बाजूला थापा देत म्हणाली. तो बाहेर पळत गेला आणि त्याच्या वडिलांच्या मांडीवर उडी मारली. तिचे केस अजूनही आधीपासून ओले होते. ती उठली, बाहेर गेली आणि स्वतःसाठी नाश्ता बनवला. अर्जुनने आरवशी शाळेबद्दल बोलत त्याला खायला दिले. उत्साहित आहेस का? अर्जुनने त्याला टोस्ट आणि ऑमलेट देत विचारले. आरवने उत्सुकतेने मान हलवली. श्रेया स्वयंपाकघरात त्यांच्याकडे पाहत हसली आणि टेबलाकडे जाऊन तिच्या प्लेट्स व्यवस्थित केल्या. ती बसली आणि जेवू लागली. अर्जुनने त्याला जेवायला लावले आणि उभा राहिला. तो आरवला म्हणाला. अर्जुनने तिचा हात हलवला. ती हसली आणि परत हात हलवला. चला जाऊया, आईला निरोप दे. आरवचे डोळे झाकून अर्जुनने तिच्या गालाचे चुंबन घेतले आणि घराबाहेर पडले. श्रेया लाजली आणि तिने पुन्हा एकदा चहा घेतला. तिचे जेवण झाल्यावर तिने चहा बनवण्याचा निर्णय घेतला. तिने एक कप काढला आणि आत चहा ओतण्यापूर्वी किचन वट्ट्यावर ठेवला. ती बैठकीच्या खोलीत गेली आणि खुर्चीवर बसली. चहाचा कप टेबलावर ठेवला आणि वाट पाहू लागली. दार उघडले आणि तो आत गेला आणि मागे दार बंद केले. तो तिच्याकडे पाहून हसला आणि दुसऱ्या खुर्चीवर बसला आणि कपकडे आणि नंतर तिच्याकडे पाहत राहिला. तिने चहाचा कप उचलून एक घोट घेण्यापूर्वी तिचे डोके बाजूला केले. त्यांचे डोळे बोलत होते. तिने कप खाली ठेवला आणि त्याने तो उचलला आणि तिच्या ओठांनी विसावलेल्या ठिकाणाहून तो पिण्यासाठी फिरवला. इतक्या प्रेमाने नको बघू श्रेया, मी सांभाळू शकणार नाही, तो म्हणाला. ती हसली. तिचे हसणे खोडकर झाले. ती हळूच उभी राहिली आणि जवळ आली. हे प्रेम मी तुला दाखवलं असतं, पण आता तुझ्या ऑफिसची वेळ झाली आहे, ती खाली वाकून म्हणाली. त्यांचे चेहरे एकमेकांच्या श्वासांना जाणवण्या इतके जवळ झाले होते. तिच्यासाठी कोणताही पुरुष अर्जुनशी स्पर्धा करू शकत नव्हता. अर्जुनने हा संयम आणि प्रेमाने बनवलेला एक शिल्प होता. त्याचे केस काळे कुरळे होते, जे त्याच्या काजळ डोळ्यांना चांगले जमत होते. त्याचे छाटलेला जबडा, उंच गालाची हाडे आणि बदाम डोळे असे तीक्ष्ण वैशिष्ट्य होते. तो स्नायुमय होता, पण जास्त नव्हता आणि त्याच्या त्वचेतून शिरा बाहेर येत होत्या. तो हसला आणि तिनेही हसून त्याचे चुंबन घेतले आणि नंतर त्यांची ब्रीफकेस त्याच्यासाठी घेतली. गुड बाय, ती म्हणाली. बाय, तो म्हणाला आणि बाहेर पडण्यापूर्वी तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. श्रेया एक श्रद्धावान होती, अनुयायी नव्हती. तिचा नवरा खूप धार्मिक होता, तरीही तिच्या धर्माच्या जवळ नव्हती. तो दिवसातून जवळजवळ चार वेळा तरी देवाचे नाव घेत असे. आरव, तुझ्या शाळेचा दिवस कसा होता? श्रेया तिच्या मुलासोबत फुटपाथवरून चालत रिक्षाची वाट पाहण्यात पाहत असताना विचारते. आई, मला तुझी खूप आठवण येत होती, त्याने तिचे बोट धरून तिला सांगितले. का? ती हसली. मला शाळेत नाही जायचे मम्मा, माझ्या बाबांच्या जवळ हमेशा राहायचं आहे, तो म्हणाला. माझ्या बाळा, आई आणि बाबा तर हमेशा तुझ्यासोबत राहणार. तू जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात जा. रिक्षा. तिने त्याला उचलले आणि आत येण्यापूर्वी त्याला आत बसवले.
अच्छा, तुला माहीत आहे का अंजली आत्याचं लग्न आहे? तिने त्याला घट्ट धरून सांगितले. मग मी माझ्या चुलत भावांना भेटू शकेन? त्याने विचारले. आशेने डोळे विस्फारले. हां. तिने हसून मान हलवली आणि डोक्यावर दुपट्टा बांधला. ते घरी पोहोचले आणि तिने जेवणाची तयारी करण्यापूर्वी त्याचे कपडे बदलले. अर्जुन घरी आल्यावर त्यांनी एकत्र जेवण केले. एकमेकांसोबत वेळ घालवल्यानंतर आणि चहाचा कप शेअर केल्यानंतर ते सर्व झोपी गेले. अर्जुनला त्याच्या बॉसकडून पैसे मागण्यासाठी जास्त कष्ट करावे लागत होते. त्याच्या बहिणीचे लग्न होते. त्याला तयारीसाठी पैशांची गरज होती. तो उशिरापर्यंत काम करायचा आणि त्याचा परिणाम श्रेयावर होऊ लागला होता. ती चिडायची, तासनतास वाट पाहत राहायची आणि फोनही येत नसायचा. कार्यक्रमाच्या तयारीची संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर कशी होती हे तिला आवडले नाही. त्याची बहीण अलका हिचाही नवरा होता. तोही मदत का करू शकला नाही? तो शक्य तितक्या शांतपणे अपार्टमेंटमध्ये शिरला. तिला जागे होताच थांबण्यापूर्वी, नमस्कार, तो हसत म्हणाला. तिने त्याच्याकडे चिडून पाहिले आणि नंतर उठून स्वयंपाकघरात टेबल ठेवण्यासाठी गेली. त्याने हात धुतला आणि टेबलावर बसला आणि तिच्याकडे पाहत राहिला. तिला काय वाटत आहे तो नेहमीच जाणू शकत होता. ती एक उघडी पुस्तक होती. जेव्हा जेव्हा ती रागावलेली, दुखी, आनंदी, उत्साहित किंवा उत्तेजित होत असे तेव्हा ती तिच्या कृतींद्वारे स्वतःला उघड करत असे आणि सध्या ती खूप रागावलेली होती. तिने रागाने त्याला जेवण वाढले आणि ते निघून जाणार इतक्यात त्याने तिचे मनगट धरले. तिने तिचा जबडा घट्ट धरला आणि हळूच वळून त्याच्याकडे पाहिले. तू रागावली आहेस? त्याने विचारले. मला राग नाहीये, ती खोटं बोलली, तिचे मनगट सोडवण्याचा प्रयत्न करत. श्रेया, खोटं बोलू नकोस, तो हसला. त्याच्याकडे पाहिलं, चिडून डोळे बंद केले. धनंजय भाऊही जिवंत आहेत. सगळे तुमच्यावर का अवलंबून आहेत? तिने विचारलं. काय बोलतेस, माझ्या बहिणीचं लग्न आहे, तो म्हणाला. बहिणीचं लग्न आहे म्हणून बायको आणि मुलाला विसरून जाणार का? तिने आपले मनगट मोकळे करून विचारले आणि निघून गेली. आज पूर्ण दिवस तुमची वाट पाहत होते. माझी पण काही इच्छा आहे. मला शिपिंग करायची आहे. तुम्ही तुमची सर्व कमाई त्यांच्यावर उडवणार तर असं काय होणार? तिने स्वयंपाकघरात भांडी धुण्यासाठी चालत विचारले. अर्जुन शांत राहिला. अन्नाच्या न स्पर्शलेल्या प्लेटकडे पाहत ती त्याच्याकडे पाहत स्वयंपाकघरात परत गेली. आता तू शांत का आहेस? तिने विचारले. शिकायत करायची सवय तुला आहे, मला नाही, तो तिच्याकडे बघत म्हणाला. जर जर मी माझी परेशानी सांगत बसलो तर मग समस्या आणखी वाढेल. तिने त्याच्याकडे एकटक पाहिलं आणि त्याच्या खोलीत निघून गेली. तो तिथेच थांबला. थरथरत्या हाताने चावला आणि नंतर त्याची भूक गेली आणि प्लेट बाजूला ढकलली. त्याने जेवण फ्रीजमध्ये ठेवले आणि खोलीत गेला आणि तिच्या शेजारी झोपला. एकमेकांना हात लावण्यासाठी त्यांचे हात खाजत होते, पण दोघेही हलले नाही. तिची पाठ त्याच्याकडे वळली आणि तो स्थिर उभा राहिला. छताकडे पाहत होता. त्यांच्यापैकी कोणीही झोपू शकले नाही. तर या नवीन कथेचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच.